नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटत आहोत आणि आपण असा ॲडव्हेंचर व्लॉग करणार आहोत, तर तुम्हाला खूप मजा येणार आहे. तर आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब आणि लाईक करा मित्रांनो, आणि कमेंट करत जा तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर. भेटूया. तर हे बघा मित्रांनो, आपल्यासोबत आता आई आहे आणि पप्पा तिकडे येतात, तिकडनं पप्पा येतात त्या साईडनं, गेट बंद करून. तर आता आपण चाललेलो आहे आणि आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात त्याचा पण आम्हाला नक्की सांगायचं आहे. त्याच्यात शेंगा आणलेल्या आहेत पप्पाने,
कोणाला माहिती असेल तर.
तुम्हाला कोणाला माहिती आहे त्या कसल्या शेंगा आहेत त्या कमेंटमध्ये सांगा. शेकटाच्या शेंगा असतील तर बिलकुल नाही आहेत, ते आम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला क-, कोण कोण आपलं बघतात व्हिडिओ त्यांनी सांगा.
औषध आहे ते.
हे बघा अशा दिसतात एवढ्या लांब्या, तुम्हाला वाटेल का शेकटाच्या शेंगा आहेत त्या, पण ज्याला माहिती आहे तो बरोबर सांगेल कुठल्या शेंगा आहेत त्या, कमेंटमध्ये सांगा पटापट. मित्रांनो चाललो आपण वरती आणि आपण जेवणसुद्धा तिकडेच बनवणार आहे वरच्या साईडला. तर पुन्हा आता थोडा ऊन पडलं आहे, काल संध्याकाळी पाऊस पडलेला, तर आपल्याला संध्याकाळ होईपर्यंत रिटर्न व्हायचं आहे. आणि या साईडला पाण्याची जागा आहे तिथं मस्त एक, तिथं आपण जाणार जेवण बनवायला. मित्रांनो असा रस्ता आहे, असा रस्त्याने आपल्याला जायचं आहे. ही जी कारव आहेत, कारवीची झाडं आहेत, आहे बघा मध्येच आपल्याला भेटलेला आहे शितोडा असं घरटं आहे. अशा रस्त्याने आपल्याला जायचं आहे कडेकडेने. इथे तर पूर्ण एकदम रस्ता जाम आहे, पण ते जाम आपल्याला खालून वाकून निघून जायचं आहे. हे बॅग अटकलेले, हम्म. निघालो. चला तर इथं आता आपण याच्याजवळ पोचलेलो आहे या वैलामध्ये. आपल्याला पुढच्या वैलामध्ये जायचं आहे. आणि पप्पा इथं आहे, आई कुठं आहे? इथं आई यायला लागले. चला तुम्ही बघू शकता एकदम खडबडीत रस्ता आहे, एकदम असा रस्ता आहे. रस्त्याला आपल्याला असं चालत जायचं आहे. हे बघा मित्रांनो, हे इथं बारामास राहणारं पाणी आहे. तुम्ही ग-, गरमीमध्ये आलात, उन्हामध्ये आलात तरी पण इथं तुम्हाला पाणी भेटेल. हे इथं आम्ही देवीचं पाणी बोलतोय. पप्पा इथं ते आता पियाला पाणी थोडा करतायत. मस्त थंड थंड पाणी आहे एकदम आणि नॅचरल गोल्ड पाणी आहे. आईने पण थोडा पिल्ला इथला पाणी.
ही जी दगड होती ते पहिले या ठिकाणी होती, पण जास्त पाणी आल्यामुळे ते वाहून गेलेलं आहे, ते पण पूर्ण झालेलं आहे. रस्ता इकडनं असा रस्ता आहे, पुढे जायचं आपल्याला आता. चला तर आपण आता इथून पुढे जात आहोत आणि आपल्याला आता तिकडे जेवण पण बनवायचं आहे, थोडा घाई करायला लागेल कारण पाऊस कधी पण येऊ शकतो आणि आपण लपायला काय आणलेलं नाही, त्याच्यामुळे थोडं आपल्याला घाईत जावं लागेल. रस्ता थोडा कमी वापर असल्यामुळे थोडा रस्ता बुंदलेला आहे इकडनं, तर शोधत शोधत जायला लागेल. लवकर एक खडक आहे, ते खडकावर मस्त जेवण बनवलं आहे आणि पुन्हा आपण एकदा लाकडावर चुलीवर जेवण बनवणार आहे, त्याची टेस्ट काय अलगच असते चुलीवरच्या जेवणाची. आणि हे बघा इकडं रानडुकराने कसं खणलेलं आहे हे इथं सर्व, म्हणजे रानडुकरं पण आहे तिकडं भरपूर. हे बघा तसं खोदलेलं आहे. केल बघा, केल कशी खोदून काढलेली आहे. केलाचं झाड आहे ना, त्याला पण अशा पद्धतीने त्यांनी खो साफ सोडलेला आहे. काय नाही मी मित्रांनो, आता रस्त्याला ज्या फाट्या बिट्या भेटतात त्या अशा उचलून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला जेवण बनवायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही ते घेऊन चाललो सर्व. बापरे, डुकरांनी बघ इकडे किती खोदलेलं आहे बघा, हे बघा बापरे.
डुकरा जाम इकडे येतात अंदर खात्यान ती खणून न्यायची.
सर्व जे आतमध्ये जे कान असतात ते खातात आणि असा खडक आहे पण स्लिपरी आहे, जरा सांभाळून झाला तर. आम्हाला आदत असल्यामुळे आम्हाला जी सवय आहे त्याच्यामुळे काय वाटत नाही, पण नवीन माणसं कोण आला तर नीट यायचं या ठिकाणून. तर हे बघा मित्रांनो, आता इथं आपण पोचलेलो आहोत आणि आपल्याला जायचं आहे त्या खडकावरती. तर तुम्हाला पाण्याचा आवाज येतो का? काय माहिती येतो का नाही येतो. असा खडबडीत रस्ता आहे आणि त्या खडकावर आपण आलेलो आहोत. आता दाखवतो इकडचं तर खडक आहे मस्त, जेवण बनवायला मस्त इथे आहे. हे बघा असा हे सगळं बघा,
हो.
पाणी तुम्हाला दिसतं का काय माहिती, इथून खाली पाणी मस्त वाटतं. तर आता दिवाळीपर्यंत राहणार आहे, त्याच्यानंतर तर फायनली आपण इथे पोहोचलेलो आता. इथं आपण जेवण बनवू मस्त. हे बघा मित्रांनो, आई असं पाणी घेऊन यायला लागलं आहे तिकडे, आता पाणी घेतलेलं आहे. आणि हम्म तर इथं पप्पांनी चूल बनवलेलं आहे.
स्वयंपाक बनवाय.
आणि इथं तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हे बघा, मस्त अशी झाडं वगैरे आहेत वरती. आणि हा पूर्ण आहे खडक आहे. त्या खडकावरती बसून आपण मस्त निवांत आनंद घेऊ. पाऊस पा आल्यावर मस्त मजा होते इथे. पाणी आहे की तुम्हाला दिसते कसं बघू शकता. आम्ही विचार केला आज चला आपण वनभोजन बनवूया. तर जेवण बनवण्यासाठी अशी लाकडं वगैरे घेऊन आलो. फला त्यात आई तोडायला,
बारीक बारीक काय पेटतील ना मग ते.
कारण आता पाऊस आजच काल संध्याकाळी पाऊस पडलेला म्हणून थोडं लाकडं ती भिजलेले आहेत, म्हणून आपण एक सुकं लाकूड सुद्धा घेऊन आलो. मित्रांनो, आता आपण लसूण आणलेला आहे आणि तो लसूण बरोबर तुम्हाला दिसतो का बघा. आणि इथं जेवण बनवूया मस्त, वनभोजन करूया आज. कसं आम्ही बसलेलो आहे, थंडा पण आणलेला आहे, थंडीची बॉटल आहे. तो काय गरम झाला आहे. पप्पा जरा गेले ते आता खाटे आणायला गेले तिकडे, ते येतील आता थोडंसं. काकडी पण आणलेलं आहे. तर हे बघा मित्रांनो, पप्पा आता ते आग पेटवायला लागलाय. जेवण बनवण्यासाठी आग पेटवायला लागले.
आग पेटली ना तर झाला पटापट.
नाही सुटशील आपला इथला.
पाऊस नाही आला पाहिजे आता लेवल होईपर्यंत.
काय?
आम्ही घेऊन जाऊ.
हा, तिथून आणता मी.
तांदूळ आहेत, तांदूळ साफ करून घेतला, धुवून घेऊया आपण. धुवायला इथं इथं जाऊ.
काय कमी भांडी चल धुवायला.
ठीक आहे.
पण इथं वरवंटा तयार केला आहे, दगड आणलेत दोन, एक चपटा दगड आणला आणि एक गोल दगड आणला. त्याचा लसूण आणि तर इकडे पप्पांनी लसूण, मिरची, कोथिंबीर घेऊन आणले. तर आपण वाटण बनवणार आहेत.
मी तयार आहे का मी?
तर आता पप्पाचं पण इथं वाटण वाटून झालेलं आहे. आता आता आपण घेऊन जाऊ वाटण ते. तर आपली ते मस्त मिक्सरमध्ये पण एवढा भारी वाटणार नाही, एवढा भारी वाटण झालेलं आहे. आई किती आणलं बटाटे?
बटाटे तीन आणले,
ठीक आहे ना.
पण तिघांना एक एक. तर आता तिकडे जेवण बनवायचं आहे ना, थोडाच घेऊन जास्ती माणसाने मग भाजी भाजीची तयारी भात कसा होईल.
इथे भात पण आपला झालेला आहे आणि तो भात पण आता थोडा एक उकल आल्यावर आपण त्याला काढून घेऊया. तर मित्रांनो, चिकन धुवायचं काम आपल्याला दिलेलं आहे, तर आपण ते चिकन धुवून घेऊया. चिकन आणलेलं आहे, चिकन धुवायला एक लेग पीस पण आहे, मस्त आहे बघा. लेग पीस चिकन आहे, तो चांगला धुवून झालेला आहे. तर हे चिकन, हे कांदा, इथे वाटण आणि इकडे बटाटा टाकलेला. भात आपला रेडी झालेला आहे. भात मस्त गरम गरम. आता हे भाजी, हे आला तिखट मसाला
घरचा मसाला आहे आपला वाटलेला.
आणि हा जो मसाला आहे तो घरी आपण मिरच्या झालेला आहे शेतावर त्या वाटून आणलेला आहे आणि तो घरचा मसाला आहे. कलर बघा एक नंबर आलेला आहे. आणि थोडी हल्दी पावडर दुकानातून आणलेली.
हम्म. हम्म.
आता काय झालं त्यात मीठ,
मीठ. कांदा शिजेपर्यंत त्या तरी सोलून. हम्म.
आणि हे मीठ पण आपण झाडावाला मीठ वापरणार त्याच्यात, गावठी पद्धतीने बनवणार आहेत.
सगळा तेल.
तर आता आपण पहिला तेल टाकून घेऊ आणि नंतर टाकतो कांदा. चुलीवरचं जेवण, मागचा व्हिडिओ पण आपला चुलीवरचं जेवण ते आपल्या शेतावर जेवण बनवलेलं होता, ते पण तुम्ही बघितला नसेल तर तो पण बघू शकता. मस्त आग पेटलेली आहे.
पण करून त्याला
कलर बघा मित्रांनो की किती भारी कलर आला आहे. घरचा मसाला आहे हो,
मसाला लागून राहिला.
एक नंबर. कांदा तिकडे हलवला. तेव्हा मित्रांनो कांदा मस्त रेडी झाला आपला आणि कांद्याला मस्त तेल सुटायला लागला आता, क्रिस्पी व्हायला लागला थोडासा. तर आता आपण वाटण टाकून घेऊ.
पाणी ह्याच्या नंतर करू. हिरवा वाटण पण आहे, लसूण, अद्रक नव्हता, हिरवी मिरची, कोथिंबीर. हे असा झाला हिरवा वाटण टाकून आता चिकन सोडते त्याच्यात.
हे बघा मित्रांनो, चिकनला कलर आताच आलेला आहे आणि त्या चिकन आता सोडून घेतला आहे आपण. बघा,
वाटणचं पाणी थोडा वेळ असा पाणी नाही टाकायचं आहे त्याच्यात, झाकण ठेवूया.
तर झाकण ठेवलं आणि झाकणावर आपण पाणी ठेवणार आहेत, जेणेकरून ते चिकन आपल्या थोडं शिजला जाईल. बोरू आणि बोरू आमच्याबरोबर आलेले, ती बघा अशी दगडावर जाऊन मस्त आरामात बसलेले आहे. तिला माहिती आहे जेवण झाल्यावर मला जेवण भेटणार आहे, त्याच्यामुळे ती वरती दगडावर बसून आमच्यावर लक्ष ठेवून आहे, कोण काय येते काय काय सर्व बघत असते ती. तिला तिला पण असं आवडतं पप्पाच्या बरोबर फिरायला. आणि पप्पा त्या साईडला खाली गेलेला तिकडे तुम्हाला दिसत असेल इथे, त्याला चिंबोरी काय काय बघत असेल, चेक करत असेल. गुरु पण त्याच्या नजर ठेवलेला आहे का पप्पा कुठे आहे दिसतं तिला वरून बरोबर दिसत आहे. तुम्हाला मी दाखवतो पप्पा आता.
हो काय करत असतो
काय नाही बरे हातून घर घर दिसल तर
तर काय समजतंय का नाही?
नाही.
नाही इकडं हे बघा मित्रांनो, आता आता जर आपण खाली आलेलो आहेत आणि इथं आपण ते जेवण बनवायला लागलो. तिकडे आई दिसत असेल तुम्हाला माझ्या पाठीमागं आणि आईचे पप्पा या साईडला. तर इथं बघा पाणी सर्व मस्त वाहत आहे आणि इथं पण पाणी आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे पण मस्त पाणी इथं आहे वाहत आहे. आपण तुम्हाला खाली जाऊन दाखवतो. खाली पण मस्त आहे तिकडे त्या साईडला धबधबा आहे, पण त्याचं लोकेशन कोणाला माहिती नाही आणि आम्ही पण कोणाला सांगणार नाही, कारण बाहेरची लोक खूप येतात नंतर आणि पूर्ण या जागेवर कचरा वगैरे होतो भरपूर, पूर्ण वाट लागून जाते. तर हे बघा असं एक इथं कोण आहे, मग त्याच्यात छोटी छोटी मुरी बोलतात मासे, ते मुरे मासे आहेत. आणि हे बघा पाणी कसं वाहतंय. आपण एक स्विमिंग पूलमध्ये गेला तर आपण स्लाईड भेटतो, तर त्याच्या पद्धतीने स्लाईडचं पाणी वाहतंय. तिकडे पण त्या साईडला मस्त असा एक धक्का तयार झालेला आहे. तिथं पण आपण कधी आलो तर बसू शकतो किंवा आंघोळ करू शकतो. तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करूया. हे बघा बघ किती मस्त पाणी येते. तर बघू शकता मित्रांनो, आपली भाजी आता तयार झाली ना, त्याच्यावर पाणी ठेवलेलं आहे, ते आता आपण
त्याच्या
भाजीतच टाकू. थोडासा रस्सा मस्त वाढला त्याला.
हम्म.
पप्पांनी तर केळीची पानं पण आणलेले आहेत,
हम्म,
ही पण आता धुवून घेऊ आपण.
दोन होता कधी.
आपलं जेवण तयार आहे. तिकडे पप्पा केळीची पानं धुवायला गेलेले आहेत. मग तिथे मस्त चिंचेचं झाड आहे, ते चिंचेच्या झाडाची सावली आहे, तिथे आपण जेवायला जाऊया. मस्त.
गरमी आहे ना का सांगते.
आईने काकडी कापायला लावलंय आणि काकडी दाखव. ही गरवी का काकडी आहे, पिवली पिवली दिसते ना, मेनी काकडी बोलतात त्याला.
मेली.
कवली कवली खायला मजा येते. ही काकडी सालासकट खायची असते. सालामध्ये पण चांगला विटॅमिन प्रोटीन त्याच्यात असतात.
हे लखात
अजून काय आपल्याकडे?
कांदा,
कांदा आहे.
कांदा सफेद.
आणि चिकन सोबत आपले आपले लोक जास्त करून सफेद कांदा खातात, तर सफेद कांद्याची काय मजा अलगच आहे. ज्यांना ज्यांना सफेद कांदा चिकन सोबत आवडतो त्यांनी पण आम्हाला कमेंट करा.
ते कांदा महाग भेटते, शंभर रुपये माल भेटते, शंभर दीडशे
मांडवीच्या बाजारात शंभर रुपये माल भेटते, तर कधी कधी ते दीडशे रुपयेपर्यंत पोहोचते.
दीडशे दोनशे पण होते, पण ते खाणारी माणसं ती घेतातच. माणसाचं का दीडशे. कांदा एक असा चांगला कांदा एक तरी खायचा.
कसं काय जेवण?
एक नंबर.
चिकन शिजला का मस्त?
हा.
बाबा जेवण कसं आलाय?
मस्त चांगला झाला आहे. तुम्ही पण या असं पिकनिक स्पॉटला कधीतरी वर- वर्षातून एकदा तरी एन्जॉय करायला.
हां, येतील येतील.
जंगलातला जेवण चुलीवरचा.
तर जेवण मस्त आलेलं आहे आणि एक नंबर. काकडे आपल्याला. चला मित्रांनो, तर इकडनं आपण निघतो आता. आपलं जेवण वगैरे झालेलं आहे, सर्व सामान घेतलेलं आहे आणि निघूया. शेतावर जाऊया, शेतावर नंतर मग पुन्हा घरी, कारण आता ढगांचा आवाज यायला संध्याकाळ झालेला आहे. साडेचार पाच वाजाचा टाईम होत आलेला आहे आता. तर इकडनं पाऊस येण्याची शक्यता आहे, तोपर्यंत आपल्याला घरी पोहोचायचं आहे. निघूया फटाफट. आई आणि पप्पा पुढे गेलेले आहेत, चाललेले आहेत. चला. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपण आलेलो होतो आपल्या शेतावरती आणि शेतावरती तुम्ही बघू शकता असे पिवळ्या पिवळ्या रंगाची मस्त खुरासणीची फुलं फुललेले आहेत. तर बघायला किती सुंदर वाटतात. आणि आपण जेवण बनवण्यासाठी खास आलेलो, तर जेवण वगैरे आपलं झालेलं आहे आता आणि आता आपण निघतोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला काय कळवायचं असेल कमेंट करा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ती बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि नवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. धन्यवाद.